नमस्कार शेतकरी मंडळी, आज आपण आलो येळावीमध्ये. तर येळावी आता जवळ 8:30 वाजलेत, 8:30 वाजून 24 मिनिटं झालेत आज आणि संध्याकाळची वेळ आहे.
वाटू नका टाईट हो.
आणि व्हिडिओ करायचं कारण म्हणजे एक आनंदाची गोष्ट आहे. आनंदाची गोष्ट म्हणजे आज येळावीतल्या सगळ्या शेतकऱ्यांनी आणि काही बाहेरच्या शेतकऱ्यांनी तर साहेबांना एक आयफोन गिफ्ट केला आहे. तर जिथे कोणाचा नेम लागत नाही तोच पक्षी आम्ही व्यवस्थित उडवतो, असं साहेबांचं काम आहे आणि खरं असं झालेलं आहे. तर बघू शकताय आपण कुठला कोणत्या आयफोन कुठला घेतलाय बघू शकताय आपण. दावा कुठला फोन आहे आपण?
iPhone 17 Pro Max.
17 Pro Max जवळजवळ 1 लाख किती किंमत आहे हो?
1,35,000.
1,35,000 किंमत आहे. बघू शकताय आपण. साहेब उघडा. साहेबांना येळावीतल्या सगळ्या शेतकऱ्यांनी काही बाहेरच्या शेतकऱ्यांनी गिफ्ट केलेला आहे फोन.
मागचा दाखवा.
तर साहेब आपल्याला गिफ्ट केलाय त्याचं आपण काय काय म्हणू शकता? शेतकऱ्यांनी आपल्याला गिफ्ट केलाय म्हणून त्याचं काय हेतू काय गिफ्ट केलं करण्यामागचा?
त्यांचा आनंद आणि उत्पन्न भरपूर काढून दिले आपण. आणि गेल्या वर्षी एक दिवस आड औषध मारत होतो, ह्या वर्षी 4 दिवसातून एकदा हात केला.
हो, एक दिवस आड होतो.
आणि मी स्वतः प्लॉट लावला
कधी प्लॉट लावला आपण?
मे मध्ये प्लॉट लावून त्याचे पूर्ण किती औषधाची बचत होते आपल्या शेतकरी.
ट्रायल घेत गेला.
हा ट्रायल घेत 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 4-4 5-5 6-6 7-7 दिवस मी औषध मारलेलं नाही, पण शेतकऱ्यांनी 4-4 दिवसांनीच हात मारलाय. आणि एवढी खर्चात बचत केली की ह्या वर्षी प्रॉफिट सगळ्यांना चांगलं लागले आणि उत्पन्न गेल्या वर्षापेक्षा जास्त काढले. प्रत्येक एक एक शेतकरी 8-8 9-9 टनावर गेलाय माझा हा एका तोड्याला.
आवरेज चांगले निघले एका तोड्याला, एकऱ्याला
हा, आणि ह्याच्यावर अजून मी खर्चात बचत करून पुढल्या वर्षी उत्पन्न कसं जास्त होईल आणि माझ्या शेतकऱ्यांना कसा फायदा होईल हे मी बघणार आहे.
खर्च कमी होईल. खरं साहेबांनी आपल्याला मुलाखत दिलेली एक नंबर सांगितलं साहेबांनी. 4 दिवसात एक स्प्रे, सगळी मिरची उत्पादक आहे का? 4 दिवसात एक स्प्रे सगळ्यांनी सांगा, विचारा सगळ्यांना.
आहे का 4 दिवसांनी एक स्प्रे आहे ना?
होय, आमचे आज कॅमेरामन व्हिडिओमध्ये नसले, कायम व्हिडिओमध्ये नसतात, पण कॅमेरामन अक्षय कारके आमचे सहकारी आहेत, ते सगळे मिरची उत्पादक आहेत.
हा,
साहेब तुम्ही किती दिवसांनी सर अक्षय सर मारताय?
4 दिवसात औषध असतं आपल्या इथं.
हा, त्यांनी सगळं विचारा, ते कधी व्हिडिओमध्ये नसतात पण आज त्यांनी बोललेत. सगळे दावा विचारा सगळ्यांना. 4 दिवसात औषध असते ना?
4 दिवस, 4 दिवस.
खत सोमवार, सोमवार, गुरुवार, शनिवार 3 दिवस खत आणि 2 स्प्रे असतात, त्यामुळे खर्चात बचत झाल्या आणि सगळ्या शेतकऱ्यांनी गिफ्ट केले त्यांना.
सोमवार गुरुवार 2 दिवस.
तर 1,35,000 मोबाईल गिफ्ट करणं एवढं सोपं नाही, तरी शेतकऱ्यांनी गिफ्ट केलेलं आहे. खरं साहेबांचं काम आहे, काम बोलतोय साहेबांचं. नाद करते काय प्लॉट जबरदस्त करते साहेब. धन्यवाद.